Audio Jungle. Audio Jungle.
धक्कादायक, पोलिसाने ऑटो चालकाला पट्ट्या खाली धो धो धुतले. तामगाव पोलीस ठाण्यातील अमानुष मारहाणीचा व्हिडिओ बुलढाणा लाईव्हच्या हाती. एस पी सुनील कडासनेंनी त्या पोलिसाला घडवली अद्दल. नेमके प्रकरण आहे तरी काय, आधी हा व्हिडिओ पहा.
हाँ? तेरे को मैं वो चौकी में मारने वाला था पीछे. हाँ? तेरे को बोला बड़े घर पे होने जरा तेरे.
बुलढाणा जिल्ह्यातील तामगाव पोलिसांकडून एका ऑटो चालकाला पट्ट्याने अमानुषपणे मारहाण करण्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. संग्रामपूर तालुक्यातील पातुर्डा बीटच्या बीट जमादाराने ही मारहाण केली आहे. किशोर तिवारी असं पोलीस हेड कॉन्स्टेबलचं नाव आहे. भाड्याने ऑटो रिक्षा का घेत नाही म्हणून दोन युवकांमध्ये वाद झाला होता. या वादानंतर एका प्रवाशाने पोलिसात तक्रार केली होती. तर पोलिसांनी प्रतिबंधात्मक कारवाईच्या नावाखाली ऑटो चालकाला पोलीस ठाण्यात आणल्यानंतर ही मारहाण केल्याचे समोर येत आहे. एक मार्च रोजीची ही घटना आहे. या संदर्भात जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांनी आज अमानुष मारहाण करणाऱ्या किशोर तिवारीला निलंबित करून त्याच्याविरुद्ध कारवाई करीत असल्याचे सांगितले आहे.
हाँ? तेरे को मैं वो चौकी में मारने वाला था पीछे. हाँ?